Shree Swami Samarth. मित्रांनो, 25 डिसेंबर 2024 बुधवार दशमीचा हा खास दिवस तुमच्या जीवनात एक सुवर्ण संधी घेऊन येतो. या दिवशी फक्त चिमूटभर हळदीचा उपाय करून पहा आणि भगवान श्री हरी विष्णू यांच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनातील सर्व कष्ट दूर होतील, तुमच्या मनोकामना पूर्ण होतील आणि तुमच्या घरात सुख, समाधान आणि आनंदाचं वातावरण निर्माण होईल. मित्रांनो, हा उपाय तुम्हाला करोडपती बनवू शकतो, कारण या विशेष दिवशी असे अनेक शुभ योग जुळून आले आहेत जे अनेक वर्षांनी एकदाच येतात. त्यामुळे हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तुम्ही हा उपाय नक्कीच करायला हवा. हा उपाय कसा करायचा, केव्हा करायचा आणि कोणत्या गोष्टींचे विशेष लक्ष ठेवायचे हे जाणून घेण्यासाठी आमच्या सोबत राहा. मित्रांनो, हा दिवस इतका खास आहे की कधी कधी मोठ्या पूजा अर्चनांमुळेही ज्या गोष्टी साध्य होत नाहीत त्या एका साध्य उपायाने सहज साध्य होऊ शकतात. अनेक लोकांनी हा उपाय करून पाहिला आहे आणि त्यांना अतुलनीय लाभ झाला आहे. त्यामुळे तुम्हीही हा उपाय जरूर करून पहा आणि यशस्वी व्हा. जर तुम्ही हा उपाय करण्याचा विचार करत असाल तर आधी तो व्यवस्थित समजून घ्या आणि योग्य पद्धतीने करा. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील कोणत्याही प्रकारचे दुःख, समस्या किंवा संकट दूर होईल. कधी कधी काही समस्या कोणत्याही दोषांमुळे येतात, जसे की पितृदोष, मंगळदोष किंवा इतर कोणतेही ग्रहदोष. पण या उपायासाठी दोष शोधण्याची गरज नाही. हा उपाय अगदी साधा आणि प्रभावी आहे जो तुमचं जीवन बदलू शकतो. 25 डिसेंबर 2024 बुधवारच्या या शुभ दिवशी हा उपाय करायचा आहे. फक्त चिमूटभर हळदीचा उपयोग करून तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय कोणत्याही वयाच्या व्यक्तीला करता येतो. विशेषतः घरातील माता बहिणींनी हा उपाय केल्यास त्याचे परिणाम अधिक शुभ आणि प्रभावी ठरतात. माता बहिणी घराची लक्ष्मी मानल्या जातात आणि त्यांच्या हातून केलेल्या उपायांना विशेष महत्त्व असतं. त्यांच्या हस्ते केलेला उपाय घरातील सुख, समृद्धी आणि धनवृद्धीसाठी अमूल्य ठरतो. हा उपाय मुख्यतः प्रदोष काळात म्हणजेच संध्याकाळी 6 ते 7 वाजेच्या दरम्यान करायचा आहे. या वेळेत उपाय केल्यास त्याचा प्रभाव अधिक होतो. काही कारणास्तव तुम्हाला या वेळेत उपाय करणं शक्य नसेल तर 7 किंवा 8 वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय करू शकता. हा दिवस वर्षभरात एकदाच येतो, त्यामुळे या दिवशी हा उपाय केल्याशिवाय राहू नका. जरी काही उशीर झाला तरीही हा उपाय केल्याने तुम्हाला लाभ होईल. हा उपाय विशेषतः आर्थिक तंगी, व्यापारातील अडचणी, नोकरीतील अडथळे किंवा इतर कोणत्याही प्रकारच्या समस्यांवर उपाय म्हणून केला जातो. जर तुम्ही खूप प्रयत्न करूनही यशस्वी होत नसाल, नुकसान होत असेल किंवा जीवनात संकट येत असतील तर हा उपाय तुम्हाला सकारात्मक ऊर्जा आणि यशस्वी होण्यासाठीचा मार्ग दाखवेल.
हळद ही भगवान विष्णूंची प्रिय वस्तू आहे. ती केवळ औषधीय गुणांनी समृद्ध नसून धन आणि समृद्धी आकर्षित करण्याची अद्वितीय क्षमता तिच्यात आहे. हळदीच्या उपायाने तुमचं जीवन सुख समृद्धीने भरून जाईल. भगवान विष्णूंची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहील. हळदीचा हा साधा उपाय तुमच्या जीवनात आनंद, समाधान आणि आर्थिक स्थैर्य घेऊन येईल. या दिवशी हळदीचा उपाय केल्यास तुमच्या कुंडलीतील बृहस्पती ग्रह मजबूत होतो. बृहस्पतीचा प्रभाव वाढल्याने धन, यश आणि सौभाग्य तुमच्या आयुष्यात येतं. जेव्हा बृहस्पती मजबूत असतो तेव्हा पैशाची कधीही कमतरता राहत नाही. जीवनात तुम्ही सतत प्रगती कराल आणि यशस्वी व्हाल. 25 डिसेंबर 2024 बुधवार, दशमीचा हा शुभ दिवस आहे. भगवान विष्णूंच्या कृपेने हा दिवस तुमचं जीवन सुखाने भरून टाकू शकतो. त्यामुळे हा चिमूटभर हळदीचा उपाय करून पहा आणि स्वतःच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवून आणा. चला पहिल्या उपायाची चर्चा करूया. पहिला उपाय सांगते, तो केल्याने धन संपदा तुमच्या घरात येईल, सुख समृद्धीत वाढ होईल आणि तुमच्या घरात इतक्या वेगाने पैसा येईल की तो सांभाळणे अवघड होईल. कारण येथे थेट श्री हरिविष्णूंना प्रसन्न करता येते आणि जसे तुम्ही श्री हरिविष्णूंना प्रसन्न करता, माता लक्ष्मी तुमच्यावर तत्काळ प्रसन्न होते. श्री हरिविष्णूची कृपा मिळवणे म्हणजे माता लक्ष्मीची कृपा आपोआप मिळणे. तर करायचे काय? बुधवारच्या दिवशी प्रयत्न करा की पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. जर पिवळे कपडे नसतील तर हलके रंग जसे की पांढरा किंवा गुलाबी रंग परिधान करू शकता, परंतु दशमीच्या दिवशी पिवळा रंग सर्वोत्तम मानला जातो. हळदीचा कोणता उपाय करायचा आहे ज्यामुळे तुमचे भाग्य चमकेल, झोपलेले नशीब जागेल आणि तुमच्या हातात रातोरात पैसा येऊ लागेल? तुम्हाला वाटलेली हळद घ्यायची आहे. दशमीच्या दिवशी स्नान वगैरे केल्यानंतर वाटलेल्या हळदीमध्ये थोडेसे पाणी टाकून त्याची घट्ट पेस्ट बनवायची आहे. आता सर्वप्रथम तुमच्या घराच्या मंदिरात बसा. श्री हरी विष्णूंसमोर एक देशी तुपाचा दिवा लावा. जी हळदीची पेस्ट तुम्ही तयार केली आहे त्याचा तिलक श्री हरी विष्णूंना लावा. हळदीचा तिलक लावल्यानंतर श्री हरी विष्णूची पूजा अर्चना करा, जशी तुम्ही नेहमी करता. त्यानंतर हळदीचा तिलक तुमच्या कपाळावर आणि मनगटावर लावा. श्री हरी विष्णूंना प्रार्थना करा की माझे भाग्य चमकवा, माझे नशीब जागवा आणि तुमची कृपा माझ्यावर बरसा. इतके म्हणा आणि लक्षात ठेवता आले तर हा मंत्र म्हणा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. बस इतकेच बुधवारच्या दिवशी करा. हळदीच्या या उपायाने श्री हरी विष्णूची कृपा मिळू लागेल आणि तुमचे सर्व काम होऊ लागतील. जितकीही अडचण तुमच्या कामात येत आहे ती अडचण दूर होईल. पैसा तुमच्या घरात रातोरात येऊ लागेल जसेच तुम्ही या उपायाला प्रारंभ कराल. सर्वप्रथम जर तुमच्या घरात किंवा आजूबाजूला कुठेही नकारात्मक ऊर्जा किंवा वाईट शक्ती असेल तर ती लगेच दूर होईल.
जिथे हळद असते तिथे अशा गोष्टी थांबत नाहीत. तिसरी गोष्ट म्हणजे नजरदोषही दूर होईल. आणि जसे हळदीचा हा उपाय कराल, तुमच्या कुंडलीत बृहस्पती खूपच मजबूत होईल. तर जीवनात सुख, समृद्धी, धन, वैभव सर्व काही तुम्हाला खूपच सोपेपणे मिळेल. हळदीचा हा उपाय अत्यंतच उत्तम आहे. ज्यांनी हे केले आहे त्यांना याचा लाभ मिळालाच आहे. ज्यांनी नाही केले त्यांनी हे प्रत्यक्ष करून पाहावे आणि स्वतः त्याचा चमत्कार अनुभवावा. फक्त खरी श्रद्धा ठेवून हा उपाय करावा. तर पहिला उपाय झाला. आता दुसऱ्या उपायाबद्दल बोलूया. बघा, दुसरा उपाय त्यांच्यासाठी आहे ज्यांच्या हातात पैसा टिकत नाही. जे म्हणतात की धनाची बर्बादी होत आहे, पैसे मिळवण्यासाठी खूपच त्रास होत आहे, फिजूल खर्च खूप होत आहे. तर बुधवार दशमीच्या दिवशी तुम्ही हा दुसरा उपाय हळदीने करा. यामुळे फिजूल खर्च पूर्णपणे थांबेल, घरात पैसा येईल, राहील, टिकेल आणि धन संपदा तुमच्या घरात कमी होणार नाही. दिवसागणिक तुमच्या घरात पैसा आणि धन संपदा वाढतच जाईल. आता बघा, आपण आधीच सांगितले आहे की हळद पैसा ओढण्याचे आणि धन वाढवण्याचे कार्य करते, कारण हळद खूपच शुभ असते. हळद श्री हरिविष्णूंशी संबंधित आहे, म्हणून ती धन वाढवतेच. तुम्ही पाहिले असेल की श्री हरिविष्णूच्या पूजनात हळद घेतलीच जाते. हळदीशिवाय कुठे ना कुठे त्यांचे पूजन अपूर्ण राहते. आता तुम्हाला थोडीशी हळद घ्यायची आहे, त्यात थोडेसे पाणी टाकून त्याचा थोडा पातळ पेस्ट करायचा आहे, जास्त घट नाही, थोडा पातळच करायचा आहे. आता या हळदीच्या पाण्याचा शिडकावा तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरात करायचा आहे. जितकेही रूम्स, अंगण, ओटा आहे, सगळीकडे हळदीच्या पाण्याचा शिडकावा करायचा आहे. शिडकावा करताना मनात असा विचार करायचा आहे की आता माझ्या घरात सर्व बाजूंनी पैसा येईल, धनाची वर्षा होईल, कारण आता श्री हरी विष्णू माझ्यावर प्रसन्न आहेत, असे तुम्हाला विचार करायचे आहे. बघा, जेव्हा तुम्ही हळदीचा हा उपाय कराल, श्री हरी विष्णूचे ध्यान कराल आणि हळदीच्या पाण्याचा शिडकावा कराल, तर तुमच्या घरात कोणताही दोष किंवा नजर दोष तात्काळ दूर होईल. पैसा जो कोणत्या तरी दोष किंवा नकारात्मक ऊर्जेमुळे येत नव्हता, आता येऊ लागेल. जसेच हा उपाय तुम्ही कराल, पाहाल की पैशाची कमतरता कधीच भासणार नाही. पैसा सतत तुमच्या घरात येईल, धनाची वर्षा होईल, श्री हरी विष्णूची कृपा बरसेल आणि महालक्ष्मीची कृपाही बरसेल. हा हळदीचा उपायही अत्यंत उत्तम आहे, तो नक्की करायला हवा. आता बघूया की हा उपाय कोणत्या वेळेस करायचा आहे. हळदीचा हा उपाय तुम्ही कधीही करू शकता, सकाळ, संध्याकाळ, दुपार, कधीही हा उपाय केला जाऊ शकतो. तर दोन उपायांबद्दल बोलून झाले. आता तिसऱ्या उपायाबद्दल बोलूया जो हळदीशीच संबंधित आहे. बघा, तिसरा उपाय तुम्हाला सांगणार आहोत, हा तुमच्या भाग्याला संपूर्ण साथ देईल. भाग्य मजबूत होईल, तुमच्या कुंडलीत बृहस्पती अत्यंत उत्तम होईल. त्यानंतर तुम्हाला तुमच्या जीवनात सर्व काही मिळेल, धन, यश, वैभव, सुख, समृद्धी सर्व काही तुमच्या जीवनात आपोआप येऊ लागेल.
तुम्हाला कधीच विश्वास बसणार नाही की कसा तुमच्या जीवनात हा चमत्कार होत आहे. तुम्हाला काय करायचं आहे? तुम्हाला इथे गाठ असलेली हळद घ्यायची आहे. गाठ असलेली हळद कुठे मिळेल? सामान्यतः ती तुम्हाला अनेक दुकानांमध्ये मिळेल, जिथे राशन वगैरे सामान मिळतं, नाहीतर पूजापाठाचं सामान जिथे मिळतं तिथे तर मिळेलच. तर पिवळी हळदीची गाठ घ्या आणि तिची माळ बनवा. आता रेडीमेड माळाही मिळते हळदीची, तुम्ही रेडीमेड सुद्धा घेऊ शकता. बुधवारच्या दिवशी हळदीची माळ तुमच्या घराच्या मंदिरात श्री हरी विष्णूंच्या जवळ ठेवावी किंवा टांगावी. फक्त बुधवारच्या दिवशी हा उपाय करा, सकाळी किंवा संध्याकाळी. जसेच माळेचा हा उपाय कराल, पैसा इतक्या वेगाने वाढेल की तुम्ही कल्पना देखील करू शकणार नाही. जसे उपाय करता, हळदीची माळ बुधवारच्या दिवशी तुमच्या घराच्या मंदिरात टांगता, असे समजा की सर्व प्रकारचे सुख तुम्हाला मिळतं. आता हळदीची माळ टांगायची कशी? तुम्ही ती कपड्यात बांधून टांगू शकता किंवा तशीच टांगू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये हळदीचे असे उपाय तुम्हाला सांगितले गेले आहेत. हे योग्य पद्धतीने आणि पूर्ण श्रद्धेने करा, जसे आम्ही सांगितले आहे. तुमच्या भाग्याला चमकण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. हा खूपच उत्तम उपाय आहे. श्री हरी विष्णू आणि महालक्ष्मीवर पूर्ण विश्वास ठेवा आणि हा उपाय करा, चमत्कार नक्कीच होईल. श्री हरी विष्णू तुमची मनोकामना नक्कीच पूर्ण करतील, तुमची मनोकामना कितीही मोठी असो. त्याचबरोबर श्री हरी विष्णू आणि महालक्ष्मीला प्रार्थना करते की तुमची जे काही इच्छा आहे ते लवकर पूर्ण करावी आणि तुम्हाला ते सर्व काही मिळावे जे तुमच्या जीवनात आवश्यक आहे. मित्रांनो, जेव्हा तुमचे हात ताण चालत असतील, जेव्हा पैसे कुठूनच मिळत नसतील, जीवनात सर्वत्र फक्त आणि फक्त अडचणी आल्या असतील, त्यातून बाहेर पडायचा कोणताही मार्ग दिसत नसेल, व्यापार, फॅक्टरी, नोकरी, दुकान किंवा काहीही चालत नसेल, सर्वत्र नुकसानच नुकसान होत असेल, तर तुम्हाला हा एक उपाय फक्त एका दिवशी करावा लागेल. हा उपाय केल्यानंतर तुम्ही काहीच दिवसांत बघाल की तुमच्या जीवनात किती मोठा चमत्कार घडला आहे. धनप्राप्तीचे नवनवीन मार्ग सापडू लागतात, जीवनातील सर्व अडचणी संपुष्टात येतात आणि तुम्हाला सुख समृद्धी प्राप्त होते. तर चला या विशेष उपायाबद्दल जाणून घेऊया. पण त्याआधी एक गोष्ट, जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर कृपया चॅनेलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी अवश्य लिहा. माता लक्ष्मी तुमच्या या व्हिडिओला लाईक करणाऱ्यांच्या आणि चॅनेलला सबस्क्राईब करणाऱ्यांच्या जीवनात कधीच धनाची कमतरता येऊ देऊ नको. मित्रांनो, आपण नेहमीच जेवण थोडं जास्त बनवतो आणि मग काही जेवण उरून जातं. भाजी किंवा ग्रेव्ही नेहमीच संपते आणि पोळ्या उरतात. दुसऱ्या दिवशी शिळ्या पोळ्या घरातील सदस्य किंवा मुले खायला टाळाटाळ करतात. जर तुमच्या घरातही असं होत असेल तर ही माहिती तुम्हाला आश्चर्यचकित करेल. जर तुम्हीही अशी चपाती खाता तर तुम्हाला श्रीमंत होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. या व्हिडिओमध्ये आपण अशा काही चुका पाहणार आहोत ज्या तुमच्या घरातल्या स्त्रिया करत असतील तर आजच बंद कराव्यात.
अन्यथा संपूर्ण घर नष्ट होऊ शकते. तर संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, स्वयंपाकघरात ही चूक कधीही करू नका. विश्वास ठेवा, शास्त्रांनुसार स्वयंपाकघरात या चुका करणारा व्यक्ती प्रत्येक परिस्थितीत गरिबीचे जीवन जगतो, त्याला दारिद्र्याचा सामना करावा लागतो आणि संपूर्ण कुटुंबाला त्याची किंमत मोजावी लागते. शास्त्रांमध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की ज्या घरात माता अन्नपूर्णा यांचा वास असतो त्या घरात माता अन्नपूर्णासह सर्व देवी देवता निवास करतात. असं करणाऱ्यांच्या घरात अन्नधान्याची आणि धन दौलतीची भरभराट होते. ज्या व्यक्तीच्या स्वयंपाकघरात या चुका होतात त्याने त्यांना क्षुल्लक समजू नये आणि दुर्लक्ष करू नये, अन्यथा तुमचं संपूर्ण घर नष्ट होऊ शकतं. मित्रांनो, जर एखाद्या व्यक्तीला जीवनात यश मिळवायचं असेल तर त्याचं आरोग्य उत्तम असणं खूप महत्त्वाचं आहे. जर शरीर स्वस्थ असेल तर व्यक्ती नेहमीच आपल्या ध्येयापर्यंत पोहोचू शकतो. अशा परिस्थितीत शास्त्रांनुसार जर तुमचं स्वयंपाकघर चांगलं असेल आणि त्यात या चुका नसतील तर माता अन्नपूर्णा तुम्हावर प्रसन्न होतात आणि तुमची भरभराट करतात. तर चला, त्या कोणत्या चुका आहेत हे जाणून घेऊया. पण त्याआधी मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे की व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि जर तुम्ही अजूनही चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. मित्रांनो, नंबर 1, काही स्त्रिया अशा असतात की त्या स्वयंपाक बनवण्याआधी स्नान करत नाहीत, हातपाय धुत नाहीत. अशा वेळी अन्न दूषित होतं. असं अन्न खाल्ल्यामुळे घरात आजार येतात, माता अन्नपूर्णा नाराज होते आणि अशा घरात दरिद्रता वास करते. अशा घरात राहणाऱ्या व्यक्तीला यश मिळत नाही आणि राहू केतूचा वाईट परिणाम होतो. त्यामुळे अशी चूक कधीही करू नका. नेहमी स्वच्छ हातांनीच स्वयंपाक करावा. असं केल्यामुळे माता अन्नपूर्णा अत्यंत प्रसन्न होते. मित्रांनो, नंबर 2, शास्त्रात सांगितलं आहे की ज्या ठिकाणी स्त्रिया स्वयंपाक करतात ते ठिकाण स्वच्छ नसेल तर राहू केतूचा वाईट परिणाम होतोच, पण शनिदेवसुद्धा रोष्ट होतात. अशा घरातील कमावत्या व्यक्तीवर वाईट परिणाम होतो आणि संपूर्ण घर हळूहळू दारिद्र्यात लोटलं जातं. त्यामुळे स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ ठेवावं आणि गंगाजलाने शिंपडावं. असं केल्याने माता अन्नपूर्णा आकर्षित होतात आणि तुमच्या प्रत्येक कामात यश मिळतं, तसेच तुमच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याला त्यांच्या कामात यश मिळतं. नंबर 3, मित्रांनो, आपल्या घरात धारदार वस्तू ठेवू नयेत. यामुळे कुटुंबात तणाव वाढतो आणि भांडणे वगैरे सुरू होतात. अशा परिस्थितीत स्वयंपाकघरात एक किंवा दोनपेक्षा जास्त सुरी चाकू ठेवू नयेत. असे चाकू ज्याचा तुम्ही वापर करत नाही परंतु अजूनही स्वयंपाकघरात ठेवले आहेत, तर अशा निरुपयोगी वस्तू घरात ठेवण्यामुळे नकारात्मकता आकर्षित होते, ज्याचा वाईट परिणाम होतो. नंबर 4, स्वयंपाकघरासमोर चपला, बूट, झाडू किंवा पोछा कधीही ठेवू नयेत. यामुळे माता अन्नपूर्णा रुसतात आणि संपूर्ण घराला गरिबीचा सामना करावा लागतो. याला पाप देखील मानले जाते. त्यामुळे कधीही चप्पल, बूट किंवा झाडू पोछा स्वयंपाकघरासमोर ठेवू नका, कारण यामुळे गंभीर अनर्थ होऊ शकतो आणि माता रागवू शकते. नंबर 5, स्वयंपाकघरात स्वयंपाक करताना स्त्रियांनी अन्न अपवित्र करणे टाळावे. असे केल्याने माता अन्नपूर्णाजींचा अपमान होतो. यामुळे घरात दारिद्र्य येते आणि माता लक्ष्मी देखील घर सोडून निघून जाते. बऱ्याच स्त्रिया स्वयंपाक करताना चव पाहण्यासाठी मिठाचे किंवा मसाल्यांचे चेकिंग करतात. हे करणे योग्य नाही. शुभतेचा विचार करा आणि स्वयंपाक करताना संपूर्ण अन्न कधीही अपवित्र करू नका, कारण यामुळे मातेचा अपमान होतो आणि घरातील सुख शांती बिघडते. म्हणूनच जेव्हा तुम्ही स्वयंपाक करता तेव्हा प्रथम अन्न थोडेसे देवाला अर्पण करा किंवा एखाद्या कन्येला खाऊ घाला, नंतर तुम्ही ते जेवण चाखू शकता. नंबर 6, जर वारंवार तुमच्या अन्नात केस येत असतील तर त्याला क्षुल्लक समजू नका. असे मानले जाते की अन्नात वारंवार केस येणे हे राहू केतूचे वाईट परिणाम आहेत. असे घर नेहमी दारिद्र्याचे शिकार असते. अन्नात कधीही केस येऊ नयेत, कारण हा माता अन्नपूर्णांचा मोठा अपमान मानला जातो. हे घोर अनर्थ समजले जाते. अशा परिस्थितीत अन्नाची शुद्धता भंग होते आणि कुटुंबाला भयंकर आजारांना सामोरे जावे लागू शकते. म्हणूनच स्वयंपाक करताना स्त्रियांनी नेहमीच आपले केस बांधूनच स्वयंपाक करावा. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार काही वस्तू अशा आहेत ज्या स्वयंपाकघरात अजिबात ठेवू नयेत. त्यांना ठेवल्यामुळे समस्यांमध्ये वाढ होते. नंबर 1, घर सुंदर ठेवण्यासाठी काही लोक किचनमध्ये आरसा लावतात, परंतु वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरात आरशाचा वापर करू नये, कारण स्वयंपाकघरात चूल अग्निदेवाचे प्रतीक मानली जाते. जर आरशात अग्नीचा प्रतिबिंब दिसला तर ते घरात अशुभ मानले जाते. यामुळे घरात वादविवाद वाढतात आणि घराची आर्थिक परिस्थिती बिघडते. म्हणून ही चूक कधीही करू नका. नंबर 2, गुंथलेले पीठ. कधीकधी स्त्रिया चपाती बनवण्यासाठी किचनमध्ये गुंथलेले पीठ किंवा उरलेले पीठ फ्रीजमध्ये ठेवतात आणि सकाळी पुन्हा त्याच पिठाच्या चपात्या बनवतात. वास्तुशास्त्रानुसार हे योग्य नाही. स्वयंपाकघरात गुंथलेले पीठ ठेवल्यामुळे शनी आणि राहूचा नकारात्मक प्रभाव पडतो. याच कारणामुळे जीवनात अनेक समस्या निर्माण होतात. नंबर 3, तुटलेले भांडे. अनेक प्रकारची भांडी वापरली जातात, परंतु तुटलेली भांडी स्वयंपाकघरात ठेवू नयेत. काही भांडी जास्त वापरामुळे तुटतात, परंतु बऱ्याच वेळा आपण तुटलेली भांडी वापरतच राहतो. वास्तुशास्त्रानुसार हे योग्य मानले जात नाही. स्वयंपाकघरात कधीही तुटलेल्या भांड्यांचा वापर करू नये, कारण यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये मतभेद वाढतात. चला आता जाणून घेऊया की शिळी चपाती खाणे तुमच्यासाठी योग्य आहे का. मित्रांनो, जेव्हा जेवण शिळे होते तेव्हा आपण ते फेकून देतो. कदाचित तुम्ही कधीही विचार केला नसेल की शिळे जेवणही तुमच्यासाठी चांगले असू शकते. अशा परिस्थितीत शिळी चपाती तुमच्या आरोग्यावर आणि नशिबावर काय परिणाम करते हे जाणून घ्या, जे ऐकून तुम्ही देखील आश्चर्यचकित व्हाल.
मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छिते की शिळी चपाती पचन तंत्रासाठी चमत्कारापेक्षा कमी नाही. शिळी चपाती शरीराला दुरुस्त ठेवते. शिळ्या चपातीत भरपूर प्रमाणात फायबर असते आणि आहारात फायबरचे अधिक प्रमाण असणे पचनास मदत करते. शिळ्या चपातीमुळे पोट फुगणे, गॅसची समस्या आणि कब्ज या समस्यांपासून आराम मिळू शकतो. म्हणून मित्रांनो, शिळी चपाती तुमच्यासाठी वरदान आहे. याचा उपयोग नक्की करा. शास्त्रांनुसार जेवण नेहमी ताजेच खावे, पण जोपर्यंत अन्न खाण्यायोग्य आहे आणि खराब झालेले नाही तोपर्यंत ते फेकू नये, कारण हा अन्नाचा अपमान आहे. अशा परिस्थितीत जो व्यक्ती शिळे अन्न फेकत नाही आणि त्याला ग्रहण करून सन्मान देतो त्याच्यावर माता अन्नपूर्णा सदैव प्रसन्न राहते. परंतु यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवणे फारच आवश्यक आहे. शिळी चपाती कधीही खाण्याआधी किंवा लहान मुलांना देण्याआधी नीट तपासून पहा. जर शिळ्या चपातीतून रेषे येत असतील तर तुमच्या मुलाचे प्राण देखील जाऊ शकतात किंवा तुम्ही आजारी पडू शकता. शिळी चपाती जरी चमत्कारिक असली तरी शिळी चपाती घरात दीर्घकाळ ठेवणे विषासमान मानले जाते. त्यामुळे रेषे असलेली चपाती कधीही खाऊ नका. आता मित्रांनो, आम्ही तुम्हाला एक प्रभावशाली आणि चमत्कारिक उपाय सांगणार आहोत जो तुमचे नशीब बदलून तुम्हाला लाभ देईल. मित्रांनो, सनातन परंपरेत गाय, गंगा आणि गायत्री यांना फार मोठे धार्मिक महत्त्व आहे. मान्यता आहे की गोमाताच्या शरीरावर 33 कोटी देवी देवता वास करतात. गोमातेची पूजा करणाऱ्या व्यक्तीवर या सर्व देवी देवतांची कृपा होते. गायीची सेवा केल्याने केवळ या जन्माचेच नाही तर पूर्वजन्मांचेही पाप दूर होतात. प्रत्येक सकाळी जेव्हा तुमच्या घरी जेवण बनवणे सुरू होते तेव्हा पहिली चपाती गोमातेसाठी काढा आणि जेवण करण्यापूर्वी गोमातेला ती चपाती खाऊ घाला. जर शक्य असेल तर काळ्या गाईला खाऊ घाला. जर काळी गाय उपलब्ध नसेल तर पांढऱ्या गाईलाही खाऊ घालू शकता. तुम्हाला हे सांगू इच्छिते की गायीसाठी जी चपाती बनवाल ती रोज ताजीच असावी. गाईला देण्याची चपाती ताजीच असावी आणि ती चपाती तुम्ही त्वरित गाईला द्यावी. जर ती चपाती ठेवली आणि दुसऱ्या दिवशी दिली तर ती चपाती शिळी मानली जाईल. गाईला कधीही शिळी चपाती देऊ नका, कारण त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वास करते आणि तुमचे होणारे काम देखील होत नाही. त्यामुळे तुमच्या घरात दरिद्रतेचा वास राहील आणि तुम्ही कोणत्याही कामात यशस्वी होणार नाही. म्हणून रोज ताजी चपाती बनवून गाईला खाऊ घाला आणि कधीही शिळी चपाती गाईला देऊ नका. तसेच सडलेली किंवा खराब झालेली वस्तू देखील गाईला खाऊ घालू नये. जर घरात एखादे फळ किंवा भाजी खराब झाले असेल तर लोक सहसा गाईला देतात, परंतु असे करू नये. असे केल्याने तुम्ही पापाचे भागी बनता. पिठाच्या 11 लोया बनवा आणि त्यावर हळद लावा आणि गोमातेला खाऊ घाला. प्रत्येक लोई खाऊ घालताना गाईच्या शिंग, पाठीवर आणि कपाळावर हात फिरवा. नंतर गोमाताचे चरणस्पर्श करा. मित्रांनो, असे केल्याने तुमची सर्व कामे होऊ लागतील आणि जो दुःखाचा काळ चालू आहे तो देखील संपेल.
तुमच्या जीवनात आनंदच आनंद येईल. एकदा तुम्ही 7 वेळा गायीची परिक्रमा देखील करा, तेव्हा तुमची सर्व कामे होतील. तसेच जेव्हा तुम्ही गायीला चपाती देता तेव्हा त्या चपातीवर हळद लावा किंवा थोडे गूळ ठेवा. जर गूळ नसेल तर तुम्ही थोडे तूप ठेवू शकता. मित्रांनो, गायीला कधीही कोरडी चपाती खाऊ घालू नका. कोरडी म्हणजे चपातीवर काहीतरी ठेवूनच खाऊ घालावी. हळद, गूळ, मिश्री किंवा तूप काहीही चालेल. हे सगळे केल्याने तुमच्या जीवनातील सर्व दुःख संकट संपतील. जर अजूनही तुम्ही कॉमेंटमध्ये जय माता लक्ष्मी टाईप केले नसेल तर आत्ताच टाईप करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.